हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला सुरुवात झाली, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या सगळ्या नोटिफिकेशन्स येतील आणि जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला व्हिडिओ लगेच पाहता येतील. तर चला, आज मी तुमच्यासोबत ना चकलीची रेसिपी शेअर करणार आहे. पण सगळ्यात अगोदर सांगेन की या चकल्या मी आत्ता बनवलेल्या नाही आहेत. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो दिवाळीतला आहे. दिवाळीमध्ये जेव्हा चकल्या बनवल्या तेव्हा हा व्हिडिओ मी शूट केलेला होता, पण काही कारणास्तव ना हा व्हिडिओ राहिला अपलोड करायचा आणि परत तो राहूनच गेला. पण आज मला हा दिसला तर म्हटले की चला आजच आपण अपलोड करूया. पण असं झालं होतं, माझ्या मनामध्ये आलं की करू की नको करू असं मला होत होतं. पण म्हटलं चला करतेच, कारण चकल्या खायला काही आपल्याला दिवाळीच पाहिजे असं काही नाही आहे. आता दिवाळीतले पदार्थ आपण सर्रास कधीही केव्हाही बनवून खातो आणि आता थंडी पण आहे, तर छान असं चटपटीत चहाबरोबर असेल ना तर भारी वाटतं. मी म्हणूनच मागच्या वेळेससुद्धा ना खाऱ्या शंकरपाळ्या वगैरे सुद्धा बनवलेल्या आहेत. तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर शंकरपाळ्यासुद्धा खूप छान बनतात. तर चला आता आपण रेसिपी सुरू करूया, ती पण चकलीची, आणि दिवाळीतला व्हिडिओ आहे हा, नक्की शेवटपर्यंत बघा. चकल्या खूप छान बनतात, तांदळाच्या पिठापासून बनवायच्या आहेत आपल्याला. सगळ्या बारीक मोठ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. काय केल्याने तुमची चकली कशी होईल आणि जर बिघडतेच तर का बिघडेल हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर चला आता तुम्ही जसं बघितलं की मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ मी 3 वाट्या घेतलं आहे. अगदी थोडंसंच राहिलं होतं शिल्लक, तर 3.5 वाट्या म्हणता येणार नाही म्हणून मी 3 वाट्या म्हणते. वर राहिलेलं थोडं पीठ होतं ते सुद्धा मी घेतलं आहे. आता इकडे मी डाळवं घेतलं आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ना तर तीच डाळ. तर आता ही डाळ ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी चांगली बारीक केली, पण ती डाळ ना आपल्याला बारीक केल्याच्या नंतर चाळून घ्यायची आणि जे काही कण राहतील ते पुन्हा दळून घ्यायचे. तर सगळी डाळ मी दळून घेतली आणि चाळूनसुद्धा घेतली. इकडं तेल गरम करायला ठेवले, पण एवढं तेल आपल्याला लागणार नाही आणि पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. हे कशासाठी हे तुम्हाला सगळं पुढे जाऊन कळेल. सगळी तयारी करून ठेवली आहे मी चकलीसाठी. तर ही जी वाटी तुम्ही बघताय ना तर याच वाटीने आपल्याला तेल मापायचं आहे आणि हे आहे डाळीचं पीठ म्हणजे डाळव्याचं 1.5 वाटी. तर चला आता रेसिपी सुरू करू. तर इकडे ना 3 वाट्या आणि थोडंसं वर तांदळाचे पीठ आहे, तसं मी तुम्हाला सांगितलंच. आणि हे आहे डाळव्याचं पीठ, फुटाण्याचं पीठ म्हणा, तर ते 1.5 वाटी मी घालते. तर एकदम 1.5 वाटी पण भरलेलं नाही, थोडंसं कमी आहे. पण या पिठांचं थोडं प्रमाण कमी जास्त झालं ना तरी काही घाबरायची गरज नाही. आपल्या चकल्या ज्या आहेत त्या व्यवस्थितच होत आणि छानच होतात. पिठं सगळी कोरडीच मिक्स करून घ्यायची, एकत्र करून घ्यायची आणि सुके मसाले घालायचे.
तर इकडे मी 1 ते 1.5 चमचा ओवा घालून घेतला, 2 चमचे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत आणि जो मार्केटमध्ये चकली मसाला भेटतो तर तो एक पॅकेट घालायचा आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ घालायचं. सगळं मीठ आत्ता घालायचं नाही, पुढे जाऊन सांगते. तर आता हे सगळे कोरडे मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. पिठामध्ये चांगले मिक्स झाले ना म्हणजे कुठेही मीठ वगैरे आपण घातलेलं आहे तर राहाय नको म्हणून. आता थोडासा असा छोटा खड्डा करायचा आणि आता आपल्याला घालायचं आहे तेलाचं मोहन. तर तेल गरम करायला ठेवलेलं, पण सगळं तेल घ्यायचं नाही, तर या वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर चांगलं गरम तेल आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. गरम तेलाचं मोहन पिठामध्ये घातलं की आपल्या चकल्या छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. जर तुम्ही तुमचं तेल जर थंड असेल आणि तसंच तुम्ही तेल जर घातलं तर तुमच्या चकल्या ज्या आहेत त्या नरम पडतील, खुसखुशीत होणार नाहीत आणि तेलसुद्धा जास्त पितील. आता तेल घातल्याच्या नंतर चमच्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. सगळ्या पिठाला तेल जे आहे ते व्यवस्थित चांगलं चोळून घ्यायचं आणि नंतर आता आपल्याला बनवायचे आहे एक पेस्ट. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत सुक्या लाल मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट जसं तुम्हाला पाहिजे त्या अनुसारंगाने तुम्ही मिरच्या घ्या. इकडे मी 10 ते 15 मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप तिखट आहेत म्हणून. आणि त्यासोबतच एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि थोडं मीठ टाकायचं. आता मीठ आपण पिठासुद्धा टाकलं आहे, त्या अंदाजानेच तुम्ही इकडे मीठ वापरा. थोडं पाणी घालून चांगली पेस्ट बनवून घ्यायची. आता ही वाटलेली जी पेस्ट आहे लाल मिरचीची ती सगळी पिठात घालून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण मिरची टाकली तर ती पेस्ट आपल्याला पिठात चांगली चोळून घ्यायची, म्हणजे सगळ्या पिठाला लागेल. आता आपले सगळे मसाले पिठामध्ये घालून झालेले आहेत. आता आपल्याला मळायचं आहे पीठ. तर ते कसं मळायचं, तर तुम्ही मगाशी बघितलंच की मी पाणी गरम करायला ठेवलेलं, तर त्या गरम पाण्यानेच आपल्याला पीठ मळायचं आहे. आपण इकडे तांदळाचं पीठ वापरतोय चकली बनवण्यासाठी, म्हणून आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आणि पीठ मळायचं आहे चकलीसाठी. जर तुम्ही थंड पाणी वापरलं तर तुमच्या चकल्या ज्या आहेत त्या रबरासारख्या होतील आणि चांगल्या लागणार नाहीत, वेस्ट जातील. तर आता थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी जर घातलं तर तुमचं पीठ जास्त पातळ होऊन जाईल, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी करत करत आपल्याला हे छान असं चकलीचा गोळा बनवून घ्यायचा आहे. चकलीच्या पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं. तर चकलीचं पीठ व्यवस्थित चांगलं असं मळून घेतलं आहे आणि आता हे मी ना 10 ते 15 मिनटं ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग चकल्या करूया. आता 10 ते 15 मिनटं झाली, मी तेलसुद्धा गॅसवरती गरम करायला ठेवले. चकल्या आपण बनवून घेईपर्यंत ना तेलसुद्धा चांगलं गरम होईल. तर इकडे मी चकली बनवण्याचा ना साचा घेतला आहे. तर शेवगा, साचा, सोऱ्या असं म्हणतात, तर तुम्ही जे काय म्हणता ते. तर आता त्याच्यामध्ये ना आपण ह्याचं चकलीचं पीठ ना असं दाबून दाबून भरायचं व्यवस्थित, म्हणजे कसं आतमध्ये हवा पकडत नाही, एअर पकडत नाही. आणि झाकण लावायचं आणि चकल्या बनवून घ्यायच्या. तर मी आता ताटामध्ये चकली बनवून घेते. तर थोड्याफार चकल्या ना बनवून ठेवायच्या, म्हणजे तळायला पण बरं पडतं आणि चकल्या कशा लगेच फ्राय होतात. तर आता व्यवस्थित चकल्या पाडून घ्यायच्या. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी चकली असं तुम्ही बनवू शकता, ज्या आकारामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये. पण चकली बनवताना ना नेहमी जे चकलीचं शेवटचं टोक असतं ना, म्हणजे आपण असे वेडे वेडे घालून चकल्या बनवतो, तर आता शेवटचं जे टोक असतं तर ते व्यवस्थित चिटकवायचं चकलीला, नाहीतर मग काय होतं ते मी तुम्हाला आता ते दाखवणार पण आहे आणि सांगणारसुद्धा आहे. तर आता इकडे ना मी 2 ताटं भरून चकल्या बनवून घेतल्यात आणि आता उलाटण्याच्या साहाय्याने हे चकल्या मी तेलामध्ये सोडून देते. तर आता इकडे ना थोड्याफार चकल्या मी तेलात सोडल्यात. तर आता चकली तेलामध्ये सोडली की लगेच तिला हलवायची नाही, टच करायचं नाही, तर तिला एका साईडनं थोडी फ्राय होऊन द्यायची, म्हणजे थोडीशी अशी कडक होऊन द्यायची आणि नंतरच मग उलाटण्याच्या साहाय्याने तिला पलटी करून दुसऱ्या साईडनं व्यवस्थित तळून घ्यायची. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की चकलीचं जर टोक व्यवस्थित चिटकवलं नाही बनवताना तर काय होतं. तुम्ही इकडे बघू शकता 2 चकल्या ज्यांच्या टोकं मी व्यवस्थित चिटकवलेली नव्हती तुम्हाला दाखवण्यासाठीच, तर ते तेलामध्ये सोडल्यानंतर ते असे लेअर सोडतात आणि पसरतात आणि मग त्या चकल्या व्यवस्थित दिसत नाहीत आणि मग तुटलेल्या फुटलेल्या चकल्यानंतर मग दिसतात. त्याच्यामुळे ना सगळे लेयर्स असे तेलामध्ये पसरून जातात आणि व्यवस्थित त्या चकल्या होत नाहीत. म्हणून आपल्याला चकल्यांची टोकं आहेत ना ती व्यवस्थित चिटकून घ्यायची आणि मगच तेलात सोडायचं आहे. तर आता इकडे मी दुसरी बॅच तळायला टाकली चकल्यांची. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या चकल्या व्यवस्थित दिसत आहेत, कारण आता मी व्यवस्थित टोक चिटकून घेतलं आहे. पण त्या 2 चकल्या आहे ना मी तुम्हाला दाखवण्यासाठी तशा बनवल्या होत्या, म्हणजे तुमच्यासुद्धा व्यवस्थित लक्षात येईल. तर आता ना एका साईडने चकली चांगली फ्राय झाली, म्हणजे चांगली कडक झाली की पलटी करायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता तेल एकदम शांत झाले, बुडबुडेसुद्धा थांबलेत. याचाच अर्थ असा असतो की आपली चकली फ्राय झालेली आहे आणि तळून निघालेली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही. तर मग आपल्याला चकल्या तेलामधून काढून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारे मी सगळ्या चकल्या बनवून घेते आणि तुम्हालासुद्धा तयार झाल्यानंतर दाखवते चकल्या. कशी वाटते चकली, मस्त ना? तर एकदम काटेदार चकली तयार झाले आणि खूप छान झाले, खुसखुशीत कुरकुरीत झाले, अजिबात असे तेलकट वगैरे झालेले नाही आहे. आपण डब्यामध्ये बघा चकल्या भरतो आणि नंतर संपत संपत आलं की त्याचं सगळं तेल डब्याच्या बुडाला राहिलेलं असतं, म्हणजे खाली उतरलेलं असतं, डब्यामध्ये शिल्लक असतं. तसं अजिबात या चकल्यांबाबतीत होत नाही. शेवटपर्यंत चकल्या खूप छान आणि व्यवस्थितच राहतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तर कशी वाटली तुम्हाला चकली, मस्त ना? तर नक्की ट्राय करा ही चकली. तर नवीन असाल ना तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपले व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि आता थंडी आहे म्हणून काय झालं, नक्की चकल्या बनवा, खूप छान लागतात. तर चला आता उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.